बेरीज. बेरीज म्हणजे नेमकं काय असतं? एकत्र करणं किंवा मिळवणं. हे सगळं ठीक आहे, पण गणितात त्याचं नक्की काय करायचं? एका गोष्टीच्या मदतीने समजून घेऊया. चला गोष्टीतून बेरीज समजून घेऊया. बाबांनी तुमच्या वाढदिवसाला तुम्हाला काही पेन्सिली दिल्या. किती पेन्सिली दिल्या? 1, 2, 3, 4, 5. तुम्हाला एकूण 5 पेन्सिली मिळाल्या. आणि आईने पण पेन्सिलीच दिल्या. आईने किती पेन्सिली दिल्या? 1, 2. तर आईने या 2 पेन्सिली तुम्हाला दिल्या. मग आता सांगा, तुमच्याकडे एकूण किती पेन्सिल झाल्या? विचार करा. एकूण पेन्सिल किती हे कसं काढणार? बाबांनी एकूण 5 पेन्सिल दिल्या होत्या. नंतर आईने तुम्हाला अजून काही पेन्सिल दिल्या. काय करावं लागेल? बेरीज करावी लागेल. कारण वस्तूंची संख्या वाढली किंवा आणखी काही वस्तू त्यात मिळवल्या तर बेरीज करावी लागते. तुम्हाला नंतर किती पेन्सिल मिळाल्या? या 2 पेन्सिल तुम्हाला मिळाल्या. आता पहा, 5 अधिक 2 मिळून किती झाले? चला मोजून पाहूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. ह्याचा अर्थ तुमच्याकडे एकूण 7 पेन्सिल आहेत. म्हणजेच 5 अधिक 2 बरोबर 7 होतात. आणखी एक गोष्ट, एक घनदाट जंगल होतं. त्या घनदाट जंगलात 4 शेळ्या गवत चरायला चालल्या होत्या. काही वेळाने त्यांच्या 2 मैत्रिणी अर्थातच 2 शेळ्या तिथे आल्या. तर तुम्ही सांगू शकता का की एकूण किती शेळ्या एकत्र गवत चरायला जातील? चला आपण मोजून पाहूया. 1, 2, 3, 4. या 4 शेळ्या पहिले आल्या, म्हणजेच आपण इथे 4 लिहूया. काही वेळानंतर अजून काही शेळ्या आल्या, म्हणजेच इथे शेळ्यांची संख्या वाढली, म्हणून आपण बेरीज करूया. नंतर किती शेळ्या आल्या? 1 आणि 2. 2 शेळ्या आल्या. ह्या 2 आणि ह्या 4 शेळ्या आपण एकत्र करूया.
किती शेळ्या एकत्र गवत चरायला जातील ते पाहूया. चला मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6. तर एकूण 6 शेळ्या एकत्र जातील. याचा अर्थ 4 अधिक 2 बरोबर 6. अरे वा मित्रांनो, हे तर आंब्याचं झाड आहे. हे आणखी एक आंब्याचं झाड आहे. या दोन्ही झाडांना गोड आणि रसाळ आंबे लागले आहेत. निशांतला आंबे खूपच आवडतात. त्याने दगड घेतला आणि आंबे पाडायला सुरुवात केली. पहिल्या झाडाचा एक आंबा त्याला मिळाला. मग तो दुसऱ्या झाडाजवळ गेला. तिथे त्याला 1, 2, 3, 3 आंबे मिळाले. तर सांगा की त्याला दोन्ही झाडांचे एकूण किती आंबे मिळाले? बघा हं, पहिल्या झाडाचा हा एक आंबा मिळाला. आपल्याला तर एकूण किती आंबे मिळाले हे सांगायचं आहे. त्यामुळे सगळे आंबे एकत्र करूया. त्याला दुसऱ्या झाडाचे किती आंबे मिळाले? दुसऱ्या झाडाचे हे 3 आंबे मिळाले. आता त्याच्याकडे एकूण किती आंबे आहेत ते पाहूया. चला माझ्यासोबत मोजा. 1, 2, 3, 4. म्हणजेच 1 अधिक 3 बरोबर 4 आंबे निशांतला मिळाले. आणखी एक गोष्ट सांगते. दुपारची वेळ होती. कडक ऊन पडलं होतं. त्यामुळे काही पक्षी झाडावर येऊन बसले. किती पक्षी झाडावर येऊन बसले? चला मोजूया. 1, 2, 3, 4, 5. 5 पक्षी ह्या झाडावर येऊन बसले. काही वेळानंतर आणखी काही पक्षी आले आणि झाडावर बसले. यावेळी किती पक्षी आले? 1, 2, 3. यावेळी 3 पक्षी आले. तर आता सांगा की झाडावर एकूण किती पक्षी बसले आहेत? बघा, आधी झाडावर हे 5 पक्षी आले आणि काही वेळाने आणखी 3 पक्षी आले. आता सांगा की झाडावर एकूण किती पक्षी आहेत?
ह्यासाठी आपल्याला बेरीज करावी लागेल. आपल्याला काही गोष्टी एकत्र करायच्या असतील तेव्हा बेरीज करावी लागते. चला तर मग बेरीज करूया. झाडावर बसलेल्या पक्ष्यांची एकूण संख्या मोजूया. ह्या झाडावर किती पक्षी बसले आहेत? इथे ह्या ठिकाणी 5 पक्षी बसले आहेत आणि हे 6, 7 आणि 8 म्हणजेच 5 अधिक 3 बरोबर 8 होतात. हे विधी आणि निशांतचं घर आहे. हा निशांत आहे. निशांतकडे काही कुंड्या आहेत. किती कुंड्या आहेत? चला मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6. निशांतकडे एकूण 6 कुंड्या आहेत. ही आहे विधी. विधीकडे पण काही कुंड्या आहेत. चला त्या पण मोजूया. 1 आणि 2. विधीकडे आहेत 2 कुंड्या. विधी आणि निशांतने या सर्व कुंड्या भिंतीवर ठेवल्या. आता तुम्ही सांगा की दोघांनी मिळून एकूण किती कुंड्या भिंतीवर ठेवल्या? यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर ह्यासाठी आपल्याला बेरीज करावी लागेल. 6 मध्ये 2 मिळवूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. म्हणजेच एकूण 8 कुंड्या झाल्या. म्हणजेच 6 अधिक 2 बरोबर 8. तर मित्रांनो, ह्याचप्रमाणे वस्तू एकत्र करा आणि मोजा, म्हणजेच त्यांची बेरीज करा. हा व्हिडिओ काही वेळासाठी थांबवा आणि प्रश्नांची उत्तरं द्या. प्रश्न तुमच्या वहीमध्ये सोडवा. तुमचे सर्व प्रश्न सोडवून झाले असतील तर तुमची उत्तरं एकदा तपासून पहा. तुमची सर्व उत्तरं बरोबर असतील ह्याची मला खात्री आहे. पण समजा बरोबर आलं नसेल तरी हरकत नाही. हा व्हिडिओ पुन्हा एकदा पहा.